Laxmichya Paulanni मालिकेच्या आजच्या अत्यंत धक्कादायक आणि काळीज पिळवटून टाकणाऱ्या एपिसोडची सुरुवात एका मोठ्या अपघाताने होते. भर रस्त्यावर एक पांढऱ्या रंगाची गाडी सुसाट वेगाने येते आणि कलाला जोराची धडक देते. त्या धडकेने कला हवेत उडते आणि जमिनीवर आदळते. हा प्रसंग बघून काळजाचा ठोका चुकतो. कला बेशुद्ध पडलेली असते आणि तिच्या डोक्यातून रक्त वाहू लागतं. तिची वेणी, तिचे दागिने आणि तिच्या हातातील मोबाईल रस्त्यावर विखुरलेला दिसतो. हे बघून असं वाटतं की नियतीने आज काहीतरी मोठा अशुभ संकेत दिला आहे. त्याच क्षणी दुसरीकडे अद्वैत आपल्या गाडीत असतो. अचानक त्याला त्याच्या छातीत जोराची कळ येते. तो अस्वस्थ होतो. त्याला श्वास घ्यायला त्रास व्हायला लागतो. तो गाडी थांबवतो आणि बाहेर येतो. अद्वैत छातीवर हात ठेवून जोरात ओरडतो, आह! त्याला कळत नाहीये की त्याला अचानक असं का होतंय. तो थरथरत्या हाताने खिशातून फोन काढतो. त्याचे हात कापतायत. तो कलाला फोन लावण्याचा प्रयत्न करतो, पण त्याचा फोन खाली पडतो. तो पुन्हा फोन उचलतो आणि कलाला कॉल करतो. तिकडे अपघाताच्या ठिकाणी कलाचा तुटलेला फोन रस्त्यावर पडलेला असतो आणि त्यावर अद्वैतचा कॉल वाजत असतो. स्क्रीनवर अद्वैत नाव झळकत असतं, पण तो उचलण्यासाठी कला शुद्धीत नसते. हे दृश्य बघून खूप वाईट वाटतं. रस्त्यावर लोकांची गर्दी जमा होते. लोकं कुजबुजायला लागतात. तेवढ्यात तिथे एक मुलगी येते, जी नर्स असते. ती गर्दी बाजूला सारते आणि कलाजवळ जाते. ती कलाची अवस्था बघून घाबरते. कलाच्या डोक्यातून खूप रक्तस्राव होत आहे. ती आजूबाजूच्या लोकांना ओरडून सांगते, अरे बघताय काय? ॲम्ब्युलन्सला कॉल करा लवकर. तिथे उभा असलेला एक माणूस म्हणतो, मॅडम, कशाला या लफड्यात पडताय? उगीच पोलीस केस होईल. त्यावर ती नर्स चिडून बोलते, एक मिनिटं, पोलीस प्रश्न विचारतील म्हणून तुम्ही कोणाचा जीव जाऊ देणार का? इथे एका बाईचा जीव जातोय आणि तुम्हाला पोलीस केसची पडलीय. ती स्वतः ॲम्ब्युलन्सला कॉल लावते. तेवढ्यात एक बाई कलाच्या तोंडावर पाणी मारायला जाते. तेव्हा ती नर्स तिला थांबवते आणि म्हणते, नाही नाही, पाणी नका पाजू. ॲक्सिडेंट झालाय आणि एवढं रक्त वाहतंय, अशावेळी पेशंटला पाणी पाजायचं नसतं, उलट जीवावर बेतू शकतं. ती नर्स कलाचा श्वास तपासते. ती खूप काळजीने कलाकडे बघते. तिकडे अद्वैत अजूनही बेचैन आहे. तो गाडीला टेकून उभा राहतो. अद्वैत मनातल्या मनात देवाला प्रार्थना करतो, देवा, हे काय होतंय मला? मला काहीच का समजत नाहीये? माझी कला ठीक असेल ना? परत अपघाताच्या ठिकाणी कलाचा पर्समध्ये त्याचा फोन सापडतो. तो फोन उचलतो. त्यावर अद्वैतचा कॉल चालूच असतो. तो माणूस फोन उचलतो आणि बोलतो, हॅलो. तिकडून अद्वैत घाबरत विचारतो, हॅलो, कला, कला कुठे आहे?
तो माणूस सांगतो, "साहेब, या फोनच्या मालकिणीचा ॲक्सिडेंट झालाय." हे ऐकून अद्वैतच्या पायाखालची जमीनच सरकते. तो सुन्न होतो. त्याला मोठा धक्का बसतो. पुढे तो माणूस सांगतो, "आम्ही त्यांना सिटी हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललो आहोत, तुम्ही तिथेच पोहोचा." अद्वैत हातातला फोन तसाच धरून शून्यात बघतो. त्याच्या डोळ्यातून पाणी यायला लागतं. तो धावतच आपल्या गाडीत बसतो आणि हॉस्पिटलच्या दिशेने सुसाट गाडी पळवतो. दृश्य: सिटी हॉस्पिटल. हॉस्पिटलमध्ये ॲम्ब्युलन्स येते. वॉर्डबॉयज आणि ती नर्स कलाला स्ट्रेचरवरून आत घेऊन धावत असतात. कलाची अवस्था खूपच गंभीर दिसते. तिच्या कपाळावरच्या जखमेतून अजूनही रक्त वाहत आहे. डॉक्टर्स येतात आणि त्याला तातडीने आयसीयूकडे घेऊन जातात. ती नर्स डॉक्टरांना माहिती देते, "डॉक्टर, हेड इंजुरी आहे, खूप रक्त गेलंय, पल्स रेट ड्रॉप होतोय." तेवढ्यात तिथे अद्वैतचे पूर्ण कुटुंब, म्हणजे आई, बाबा, काका, काकू आणि ती दुसरी मुलगी शलाका किंवा निकी, हे सगळे धावत येतात. सगळ्यांच्या चेहऱ्यावर भीती असते. काकू रडत विचारते, "काय झालंय माझ्या कलाला?" तेवढ्यात तिथे अद्वैत पोहोचतो. त्याची अवस्था बघण्यासारखी असते. तो धावत येतो आणि आईला विचारतो, "आई, कला, कला कुठे आहे?" सगळे रडत असतात. अद्वैत काचेच्या दारातून आत बघतो. डॉक्टर कलावर उपचार करत असतात. तिला ऑक्सिजन लावलं जातंय. हे बघून अद्वैतचा बांध फुटतो. डॉक्टर बाहेर येतात. अद्वैत धावत त्यांच्याकडे जातो. अद्वैत डॉक्टरांना विचारतो, "डॉक्टर, डॉक्टर, माझी कला कशी आहे? ती बरी होईल ना?" डॉक्टर गंभीर चेहऱ्याने बघतात आणि खाली मान घालतात. अद्वैत पुन्हा विचारतो, "डॉक्टर, बोला ना, काहीतरी बोला प्लीज." डॉक्टर शांतपणे म्हणतात, "मिस्टर चांदेकर, पेशंटची कंडिशन खूप क्रिटिकल आहे. मेंदूमध्ये खूप अंतर्गत रक्तस्राव झालाय आणि डोक्याला जबर मार लागलाय." हे ऐकून अद्वैतच्या आईला चक्कर यावंसं झालंय. बाबा त्यांना सावरतात. अद्वैत रडत डॉक्टरांचे हात पकडतो आणि विनवणी करतो, "डॉक्टर, तुम्ही काहीही करा, पण तिला वाचवा. प्लीज डॉक्टर, ती माझी बायको आहे, ती माझं आयुष्य आहे. तिला काही झालं तर मी जगू शकणार नाही." अद्वैत अक्षरशः लहान मुलासारखं रडत असतो. तो हात जोडून डॉक्टरांना विनंती करतो, "डॉक्टर, पैसा कितीही लागू दे, मी सगळं करेन, पण माझ्या कलाला परत आणा." डॉक्टर म्हणतात, "आम्ही आमचं बेस्ट प्रयत्न करत आहोत, पण आता या क्षणी आम्ही काहीच सांगू शकत नाही. तिचे वाचण्याचे चान्सेस खूप कमी आहेत." हे शब्द ऐकून अद्वैत कोलमडून पडतो. तो भिंतीला टेकून खाली बसतो. तो जोरजोरात रडायला लागतो. काका त्याला सावरण्याचा प्रयत्न करतात. ते म्हणतात, "अद्वैत, सावरा स्वतःला." पण अद्वैत काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो. तो फक्त एकच वाक्य पुन्हा पुन्हा बोलतो, "माझी कला बरी होईल ना? तिला काही होणार नाही ना?" आई अद्वैतजवळ बसते आणि त्याच्या पाठीवर हात फिरवते. ती सुद्धा रडत असते. ती अद्वैतला धीर देत म्हणते, "बाळा, शांत हो. आपली कला बरी होईल, देव आपल्यासोबत आहे." अद्वैत रडतच म्हणतो, "आई, आजपर्यंत तिने आमच्यावर आलेलं प्रत्येक संकट स्वतःवर झेललंय. यावेळी सुद्धा ती हे संकट परतवून लावेल ना गं?" अद्वैतच्या या प्रश्नावर कोणाकडेच उत्तर नसतं. फक्त हुंदकी आणि अश्रू तिथे असतात.
त्यानंतर अद्वैत पुन्हा काचेतून कलाकडे बघतो. त्याला जुने दिवस आठवतात. कलाचा हसरा चेहरा, तिने केलेली मदत, तिचे आणि त्याचं हसणं बोलणं हे सगळं त्याला आठवायला लागतं. तो त्या आठवणींनी आणखीनच व्याकुळ होतो. तिकडे आजोबा, जे गुरुजींसारखे दिसतात, शांतपणे एका कोपऱ्यात उभे राहून देवाचा धावा करत असतात. त्यांच्या डोळ्यात पाणी असतं, पण ते शांत असतात. अद्वैत पुन्हा उठतो आणि डॉक्टरांच्या केबिनकडे धाव घेतो. तो डॉक्टरांना म्हणतो, डॉक्टर, तुम्ही बेस्ट सर्जन बोलवा, स्पेशलिस्ट बोलवा, मी वाटेल ते करायला तयार आहे, पण प्लीज माझ्या बायकोला वाचवा. डॉक्टर त्याला समजावत म्हणतात, मिस्टर चांदेकर, तुमची अवस्था मी समजू शकतो, पण केस खूप क्रिटिकल आहे. आता एखादा चमत्कारच तिला वाचवू शकेल, पण वैद्यकीयदृष्ट्या परिस्थिती आपल्या हाताबाहेर गेली आहे. हे ऐकून अद्वैतचा उरला सुरलाही धीर सुटतो. तो मटकन खाली बसतो. डॉक्टर पुढे म्हणतात, सॉरी टू से, पण तिची वाचण्याची शक्यता खूप कमी आहे. तुम्ही मनाची तयारी ठेवा. असे बोलून डॉक्टर निघून जातात. अद्वैत तिथेच जमिनीवर बसून आकाशाकडे बघून रडतो. तो देवाशी भांडल्यासारखा बोलतो, देवा, तू असं नाही करू शकत. तुला माझ्या कलाला वाचवावंच लागेल. अद्वैतची ही अवस्था बघून तिथे असलेल्या प्रत्येकाचे डोळे पाणावतात. संपूर्ण वातावरण शोकामग्न झालेले असते. पुढील भागाचा प्रोमोमध्ये दाखवतात की डॉक्टर अद्वैतला सांगतात की ऑपरेशन थिएटरमध्ये काही कॉम्प्लिकेशन झाले आहेत आणि अद्वैत देवाच्या मूर्तीसमोर उभा राहून हातात जळता कापूर घेऊन आरती करत असतो. तो देवाला आव्हान देत असतो की कलाला काही झाले तर तो देवाला कधीच माफ करणार नाही. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या अत्यंत दुर्दैवी आणि भावनिक एपिसोडचा अंत होतो.